amravati माहेश्वरी पंचायतचे निवडणूक प्रक्रियेचे निकाल नुकतेच जाहीर झाले असून या निवडणुकीत समाजाने विश्वास दाखवत sureshsabu यांची अध्यक्षपदी तर विनोद डागा यांची सदस्यपदी निवड केली आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सदाबहार मित्र परिवारातर्फे भव्य सत्कार करण्यात आलाय. माहेश्वरी समाजासाठी अत्यंत महत्त्वाची असलेली माहेश्वरी पंचायत निवडणूक शांततेत आणि यशस्वीपणे पार पडली आहे. या निवडणुकीत सदाबहार मित्र परिवाराचे ज्येष्ठ सदस्य sureshsabu यांनी अध्यक्षपदावर भारी मतांनी विजय मिळवलाय. त्याचबरोबर समाजसेवेत सक्रिय असलेले विनोद डागा हे देखील सदस्यपदावर मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत. या निवडणुकीनंतर सदाबहार मित्र परिवारातर्फे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन भव्य सत्कार करण्यात आला. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर बोलताना sureshsabu यांनी समाजातील एकता, शिक्षण, सेवा आणि सर्वांगीण विकासाकरिता सातत्याने कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. तर विनोद डागा यांनीही समाजाला नवीन उंचीवर नेण्यासाठी प्रामाणिकपणे आणि समर्पित भावनेने काम करण्याची ग्वाही दिली आहे. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शिल्पा पारेख यांनी केले. यावेळी सदाबहार मित्र परिवाराचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. माहेश्वरी समाजाच्या विकासाच्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरली असून नवीन नेतृत्वाकडनं समाजाच्या प्रगतीसाठी ठोस कार्य अपेक्षित असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.